नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे 12 मार्च, योग आहे सर्वार्थ सिद्धी योग, अमृत योग, अमृतसिद्ध योग आणि रविसिद्ध योग. हे योग बरेच महिने गेल्यानंतर येतात. या योगामध्ये जे काही आपण रेकी करतो किंवा कुठलीही पूजा अर्चना करतो ती 10 गुणा जास्त फळ देते. तर आज ऑफर आहे या लक्ष्मी पिरॅमिडवर. हा लक्ष्मी पिरॅमिड म्हणजे हा गोमती चक्राचा जुना पिरॅमिड आपला जो असायचा त्यावर आज ऑफर आहे. तर इथं आहेत गोमती चक्र, इथं आहेत लाल रत्ती, इथं आहे पिवळी मोहरी, वरती आहे पंचधातूचा चुरा आणि हे छोटंसं पिरॅमिड. आणि हा आहे आपला सिट्रीनचा टॉवर की हा तुम्हाला पार्लर, ऑफिस, कोणताही बिझनेस असो तिथं नुसतं ठेवायचा, पैसा खेचून घ्यायचं काम करतं. हा लॉकरमध्ये ठेवायचा, हाही पैसा टिकवून ठेवायचं काम करतं. आणि या योगावर झालेली सिद्धी आणि रेकी ही 1000 गुणा जास्त फलदायी ठरते. तर आज आहे याच्यावर ऑफर, जो गोमतीचा आहे त्याच्यावर ऑफर आहे. तर ऑफरचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. ऑफर फक्त आणि फक्त 6 वाजेपर्यंतच राहणार आहे. तर त्याआधी आपलं बुकिंग जरूर करावं.